जय बजरंग बली तालमीला सराव करतोय. शबाश कोल्हापुरे, खणखणी दंड वाजायले. कर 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 हलकी वाजली पाहिजे. एक हलकी वाजते, एकच हलकी वाजवा, बाकीचे बसून घ्या. बारे बारे आओ. तीन कुस्त्या चालू.
माऊली माऊली नेमका माऊली इकडे या.
माऊली वा, शबाश. तीन कुस्ती आकड्यावरती चालू आहेत.
ऐका, लहान कुस्ती एकही लावू नका, त्याला बक्षीस दिलं जाणार नाही. याची कुस्त्या लावणार नाही.
मारती वस्ता कुस्तीकडे लक्ष राहू द्या.
या ठिकाणी माननीय श्री सुग्रीव भाऊ कराड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील या ठिकाणी देवदीप ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
शबाश.
दिंदूरचे सरपंच गोमटवार यांचं देखील या ठिकाणी आगमन. विकास बडे इकडे समोर या.
सन्मान होणार आहे मान्यवरांचा. तिकडे एक सदाम शेख यांच्या हातातील वल्ला जीवन राठोड तेलगावचा एक हजार रुपये इनाम दिला. बाबा तार साऊंड सिस्टीम लयच भारी दिसते. वा, कौतुक करावं तेवढं कमीच आहे. असा आवाज आला पाहिजे. शबाश कोल्हापुरे. बाकीचे बसून घ्या आता. सर्व पंचमंडळीला माहिती आहे कुणाची कुस्ती कुणाबरोबर लावावी. रोज फिरता पोरं हेपळचे. प्रत्येक मैदानाला आम्ही कॉम्पिटिला असतो. प्रत्येक मैदान गाजवतात गावची पोरं. शबाश. आणि अनिकेत गोऱ्यांचा पट्टा विजय झाला.
अय तू पडलास रे, अय भाऊ, ए बाबा तू पडलास, हे जिंकलाय, तू नको आरडू तू.
कोल्हापुरे पैलवान.
लहान कुस्त्या बंद करा आता. गोंधळ झाला, लहान कुस्त्या एकदम बंद करा.
या ठिकाणी सुग्रीवभाऊ कराड यांचा या ठिकाणी सत्कार होईल सर्व गावकऱ्यांच्या वतीने. शिवाय सत्ताबडे, श्री अण्णा बडे, श्रीराव बडे, बाळू बडे,
युवकांच्या काळातील काही
राज बडे.
ठीक आहे, या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
सुधीर भाऊ
गावातील ज्येष्ठ नेते सर्व प्रतिष्ठित या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करत आहेत.
युवकांच्या गळ्यातील ताईत सुग्रीव भाऊ कराड यांचा सन्मान होतोय आखाड्यावरती. आणि माझ्या वाणीचं कौतुक करून सोहेल भाई पटेल यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस. मी कुस्ती समालोचक पैलवान महादेव मुजुले आपला बरा. सोहेल भाई पटेल, वा, शंभर रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी. हा, कुस्ती माझी माता, कुस्ती माझे पिता. सुंदर निवेशन झालेला. तन भी सुंदर, मन भी सुंदर. वा, खऱ्या अर्थानं धन्यवाद आज पात्र देवधेपचे माणसं.